सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. यानंतर मस्साजोगचे ग्रामस्थ आक्रमक होत रस्त्यावर उतरले. कशासाठी तर आरोपींचे नाव यामध्ये FIR मध्ये टाकण्यात यावे, त्यांच्या अटकेसाठी त्यांनी आंदोलन केलं. त्यावेळी देखील मनोज जरांगे यांनी थेट मसाजोग गाठत त्या ठिकाणी 4 तास ठिय्या दिला आणि त्यानंतर यामध्ये आरोपीचे नावे टाकण्यात आली. त्यावेळी मनोज जरांगे म्हणाले की पोलिसांकडून या प्रकरणामध्ये अज्ञात गाठीबद्दल गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस चालू होती, परंतु यामध्ये गाडी कोणाची आहे हे माहीत असून सुद्धा त्यांची नावे यामध्ये टाकण्यात येत नव्हती, म्हणून आम्ही त्यांच्यावर प्रेशर दिलं आणि त्यानंतर ही नावे त्यामध्ये टाकण्यात आली. खरं झालं तर हे आंदोलन केल्यानंतरच त्यांची नावे या प्रकरणामध्ये आली होती. हे सगळं जरी असलं तर या गोष्टीहून आपल्या लक्षात येतं की या संपूर्ण प्रकरणामध्ये मनोज जरांगे हे किती महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्रभर निघणाऱ्या जनाक्रोश मोर्चामध्ये देखील मनोज जरांगे यांची महत्त्वाची भूमिका आहे. या प्रकरणातील आरोपीवर मोक्का लावण्यात आला आणि यामधून काही नावं वगळण्यात आली तेव्हा धनंजय देशमुख यांनी आंदोलन केलं. तेव्हा देखील मनोज जरांगे यांनी मसाजोग गाठत या आंदोलनामध्ये मध्यस्थी करत धनंजय देशमुख यांना आंदोलन मागे घेण्यास सांगितलं आणि त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं आणि त्यानंतर वाल्मिक कराड यांच्यावर मोक्का लागला. या गोष्टी सुद्धा आपल्याला लक्षात येतं की मनोज जरांगे यांची किती महत्त्वाची यामध्ये भूमिका आहे आणि या प्रकरणामध्ये महत्त्वाची भूमिका असणारे मनोज जरांगे आता उपोषणाला बसणार आहेत. मग मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं तर सरपंच संतोष देशमुख या प्रकरणाकडे दुर्लक्ष होईल अशी भीती वर्तवली जाते. मग खरंच मनोज जरांगे हे जर उपोषणाला बसले तर खरंच हे प्रकरण मागे पडेल का? नेमकं ही भीती का वर्तवली जाते तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मनोज जरांगे पाटील यांनी जर उपोषण सुरू केलं तर सरपंच संतोष देशमुख हे प्रकरण मागे पडेल असं सर्वप्रथम पॅन्थरचे नेते दीपक केदार यांनी म्हटलं. केदार म्हणले की मनोज जरांगे यांची तब्येत गेल्या काही दिवसापासून अत्यंत खालावलेली आहे, त्यांची तब्येत खराब आहे आणि अशात ते पुन्हा उपोषण करणार आहेत. यामुळं त्यांच्या विरोधात प्रतिउपोषण सुद्धा होईल. यामुळं काय होईल तर आरोप प्रत्यारोप होतील आणि यामुळं सरपंच संतोष देशमुख हा हत्याकांड मागं पडू शकतो. त्यामुळं अगोदर सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देऊ आणि नंतर मराठा आरक्षणासाठी मोठं जनांदोलन उभारू असं दीपक केदार यांनी म्हटलं. तर सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी आणि धनंजय देशमुख यांनी मनोज जरांगे यांची भेट घेत तुम्ही उपोषण न करण्याची त्यांना विनंती केली आहे. कारण जर आपण या पाठीमागं बघितलं तर सध्या सरपंच संतोष देशमुख हे हत्या प्रकरण यामध्ये मीडियानं हे प्रकरण प्रचंड उचलून धरलंय. संपूर्ण मीडिया आणि त्यांचे कॅमेरे हे सध्या या प्रकरणाकडे आपले कॅमेरे घेऊन तैनात आहेत आणि अशात मनोज जरांगे हे जर उपोषणाला बसले तर संपूर्णपणे मीडिया हा अंतरवाली सराटीमध्ये म्हणजे मनोज जरांगे यांच्याकडे असेल. यामुळं काय होईल तर मीडियाचं याकडे दुर्लक्ष झाल्याने सरपंच संतोष देशमुख हे प्रकरण मागे पडेल असं बोललं जात आहे. आपण जर दुसरा विचार बघितला तर सरपंच संतोष देशमुख या प्रकरणामध्ये मीडियाचा महत्त्वाचा स्टँड आहे.
मीडियानं या प्रकरणात मोठं लक्ष घातल्यानं, कारण की त्यांना बी TRPसाठी हे प्रकरण हवं होतं, परंतु त्यांनी यामध्ये लक्ष घातल्यानं परळी आणि बीडमधले गुन्हेगारी आणि तेथील झालेले काळे कारनामे हे सगळे बाहेर आलते. आणि अशाच जर मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू झालं, त्यामुळं मीडियाचे कॅमेरे जर वेगळीकडे फिरले तर यामधले असणारे लागे बांधे बाहेर येणार नाही अशी देखील भीती आहे. या प्रकरणात आणखी एक महत्त्वाची भूमिका आहे ती म्हणजे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये निघणारे सर्वपक्षीय मोर्चे, जनाक्रोश आंदोलन आहे. यामुळं काय झालं तर या मोर्चांमधून आमदार सुरेश धस, आमदार क्षीरसागर, दीपक केदार यांसारख्या नेत्यांची भाषणं आणि त्यांनी परळी आणि बीड जिल्ह्या यामधले होणारे सर्व गोष्टी बाहेर काढल्या. ह्या गोष्टी महत्त्वाच्याच आहेत, परंतु या मोर्चांमध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावली आहे आणि ती भूमिका आहे मनोज जरांगे यांची. मनोज जरांगे यांनी सुरुवातीला नाव न घेता परंतु नंतर नाव घेऊन जे वक्तव्य केले त्यामुळं राज्यामध्ये आपल्याला गोंधळ पाहायला मिळाला. मग जर आपण बघितलं तर या मोर्चांमध्ये जो मराठा समाज तळागाळापर्यंत जोडलेला आहे तो जोडण्याचं काम हे मनोज जरांगे यांनी केलं आहे. म्हणून मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू झालं तर हा संपूर्ण जोडलेला समाज हा पूर्णपणे अंतरवाली सराटीकडे वळला जाईल. त्यामुळं ही मोर्चे ओस पडतील किंवा हे निघणारे मोर्चे बंद होतील आणि यामुळं या प्रकरणावर जेवढं लक्ष द्यायचं आहे तेवढं कमी होऊ शकतं. या जर बघितलं तर मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं तर या मोर्चांमध्ये मनोज जरांगे यांना जाता येणार नाही, त्यामुळे देखील या मोर्चांमधून आपण जर बघितलं तर तेवढा प्रभाव पाडता येणार नाही. मग या सगळ्या गोष्टीचा विचार करून मनोज जरांगे यांचे उपोषण जर सुरू झालं तर हे प्रकरण मागं पडेल अशी भीती वर्तवली जात आहे. यामुळे या मोर्चांमध्ये मनोज जरांगे पाहिजेत म्हणजे पाहिजेत असं म्हणणारा एक वर्ग आहे. यासोबत मनोज जरांगे यांच्यावर आता दोन महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आल्या आहेत. यातली नंबर 1ची जबाबदारी आहे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देणं आणि नंबर 2 मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणं. मग एकाच वेळी या दोन गोष्टी मनोज जरांगे यांना साध्य कशा करता येणार आणि मग यामध्ये त्यांचं उपोषण आडवं येईल का, अशा अनेक गोष्टी समोर येत आहेत. परंतु मनोज जरांगे यांनी उपोषण जरी सुरू केलं तरी त्यांच्या उपोषणामध्ये सरपंच संतोष देशमुख यांचं प्रकरण यांच्याबद्दलची मागणी ही असणारच आहे. त्यामुळं उपोषणामुळं या प्रकरणावर जास्त काही फरक पडेल असं वाटत नाही असं म्हणणारा देखील एक वर्ग आहे. उपोषणाबद्दल मनोज जरांगे म्हणतात की आपल्या समाजावर अन्याय होतो आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तुम्ही आता अंतरवाली सराटीला पोहोचा. आता ही शेवटची विनंती, आता ही शेवटची लढाई आणि शेवटचं म्हणजे फायनल असणारं उपोषण असणार आहे. मनोज जरांगे म्हणतात की आपण आतापर्यंत रस्त्यावरची लढाई लढलो, आपण कागदोपत्राची लढाई लढलो, आपण वेळोवेळी पुरावे दाखल केले, समित्यासमोर हजर झालो, तरीही अजूनपर्यंत मराठा आरक्षण मिळालेलं नाही. त्यामुळं आरक्षण मिळवायचे असेल तर माझ्याकडे एकच पर्याय आहे, तो म्हणजे उपोषण, आणि मी उपोषण करणारच असं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं. म्हणजे मनोज जरांगे हे उपोषण करणार हे फिक्स आहे. मग या प्रकरणामध्ये मनोज जरांगे यांच्या या उपोषणामुळे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण मागं पडेल का, याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.